संविधान खतरे में है अशी मांडणी करणाऱ्या अनेकांना भारतीय राज्यघटनेची खरी ताकद माहीतच नाही असं म्हणावं लागेल. कारण आजवर कधीही सत्तेत देशातल्या आदिवासी बांधवांना जेवढं प्रतिनिधित्व मिळालं नसेल तेवढं आज भाजपानं दिलेलं आहे. राष्ट्रपती DroupadiMurmu, छत्तीसगड आणि झारखंडचे मुख्यमंत्री, त्यानंतर देशाचे महालेखापरीक्षक आणि ओडिशाचे नवे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी हे आदिवासी समाजातले आहेत. एवढंच नाही तर केंद्रातले अनेक मंत्री तसंच महिला मंत्री देखील आदिवासी समाजातून येतात. खरं तर हे भारताच्या इतिहासातलं आदिवासींच्या प्रतिनिधित्वाचं सर्वोच्च शिखर आहे. याच संदर्भातला सविस्तर रिपोर्ट पाहायचा आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान संविधान धोक्यात आहे असा प्रचार केला, पण त्यांची सत्ता असतानाही त्यांना आजच्या इतकं आदिवासींना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व देता आलेलं नव्हतं. हवं असतं तर काँग्रेसही त्यांच्या काळात हे करू शकली असती, अशा प्रकारचा रोख भाजपचा काँग्रेसवर आहे. लोकशाही तळागाळापर्यंत नेण्यात काँग्रेसला कधीच रस नव्हता असा हल्लाही भाजपाकडून करण्यात आलेला आहे. ही टीका तेव्हा होतीये जेव्हा देशाच्या राष्ट्रपती पदावर एक आदिवासी महिला विराजमान आहे. जवळपास 3 भाजप शासित राज्यात मुख्यमंत्री पदावर आदिवासी प्रतिनिधित्व आहे. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जे संविधान बदलण्याचा आरोप भाजपावर करत होते, त्याच भाजपानं संविधानाचं रक्षण कशा पद्धतीने केलं हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपल्या पोस्टमध्ये या संदर्भात काँग्रेसला टोले लगावलेले आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आदिवासी बहुल ईशान्येकडची राज्ये वगळता काँग्रेसनं 21व्या शतकात एकाही आदिवासी व्यक्तीला मुख्यमंत्री म्हणून नियुक्त केलेलं नाही. भाजपानं बाबूलाल मरांडी, अर्जुन मुंडा, विष्णुदेव साई आणि मोहन मांझी या 4 आदिवासी नेत्यांना मुख्यमंत्री केलं. आसामचे माजी मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल यांचाही उल्लेख अश्विनी वैष्णव यांनी आपल्या पोस्टमध्ये केलेला आहे. रेल्वे मंत्री पुढे काय लिहितात बघा. भाजपानं DroupadiMurmu आणि PA Sangma यांना अध्यक्षपदासाठी पाठिंबा दिला होता, तर काँग्रेसनं या दोन्ही व्यक्तींना विरोध केला होता. आदिवासी सक्षमीकरणाची कोणाला पर्वा आहे आणि कोणाला पर्वा नाही याची ही झलक आहे असं लिहित अश्विनी वैष्णव यांनी काँग्रेसला टोले लगावलेले आहेत. गेल्या वर्षी 15 नोव्हेंबर रोजी आदिवासी दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंडमधल्या खुंटी इथं जाहीर सभा घेतली होती. या सभेला संबोधित करताना आदिवासी समुदायांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी अनेक योजनांची घोषणा देखील मोदींनी केली होती.
देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या झारखंडच्या महान आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या सन्मानार्थ आदिवासी गौरव दिन साजरा केला जातो. हा झारखंडचा स्थापना दिवस देखील आहे आणि संथाल परगणा प्रदेशातले मुंडा आदिवासी समूहाचे सर्वोच्च प्रेरणास्थान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्याचा एक प्रसंग आहे. पंतप्रधानांनी 24,000 कोटी रुपयांच्या मेगा मिशनची घोषणा केली होती, विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांना मदत करण्यासाठी, जे देशभरातल्या आदिवासी समुदायाचं जीवनमान सुधारेल. ही एकच योजना नाहीये, तर 9 व्हर्टिकलवर आधारित कार्यक्रम आहे. यामध्ये शिक्षण, रोजगार म्हणजेच कौशल्य विकास, त्यानंतर आरोग्य, पायाभूत सुविधांपासून डेटा आणि डिजिटल पर्यंतच्या विद्यमान गरजांचं नेटवर्क यामध्ये समाविष्ट आहे. एका महत्वाकांक्षी समाजाला मदत करण्यासाठी घेतलेल्या या पुढाकारामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये देशभरातल्या आदिवासी समाजाचा भाजपावरचा विश्वास नक्कीच वाढणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.